सुट्टी मेकर झेंडेवाल्याला थोडं सहाय्य करा. पट्टीचा योग्य तो वापर करा. आणि गाड्या सुटल्या. पंचावन्न सुटला या मैदानातला आणि पंचावन्न मध्ये लढत चालवली. नऊ गाड्या पळतायत, एक सुपर फास्ट बाहेर गेला. सात गाड्यात लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशा गाड्या पळताय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली, लढत झाली.
काटाकीर अशी लढत झाली आणि निकाल गेला.
हा निकाल आपण स्क्रीनवर घ्या, निकाल स्क्रीनवर घ्या.
सीसीटीव्हीच्या कॅमेरा.
घ्या छप्पन लावून घ्या. होय गाड्या सोडणारे या बाहेर या.
हा स्क्रीनवर निकाल घ्या बंटी.
सुट्टीपासून निकाल घ्या.
हा खालचा निकाल बघा, सुट्टीचा निकाल बघा, वरचा निकाल बघा आणि मग निकाल दिला जाईल.
माऊली घ्या बाहेर घ्या ही गँग. आसोडाचा प्रसाद दिल्याशिवाय त्यांच्या लक्षात येणार नाही.
गाड्या सोडणारे ऐका येते का बाहेर न्या. होय एक नंबर तासावले या सगळे बाहेर न्या. छप्पन्न सुटण्यासाठी सज्ज. सोडा गाड्या सोडा, छप्पन्न सोडा.
सोडा मैदानाचा.